नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील डांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहे. लिंक शेअर केली नसेल लिंक शेअर करून टाकायचे पटकन. आपण pyq सिरीज बघतो आहे, तर आता जवळजवळ आपलं संपत आलेलं आहे pyq सिरीज दोन हजार तेवीसला तुमच्या पोलीस भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारले होते तेवढे मराठी संदर्भात सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या ठिकाणी pyq सिरीज क्रमांक आपला सिक्स्टी सिक्स क्रमांकाचा आहे. किती नंबरचा आहे? सिक्स्टी सिक्स क्रमांक. चला या लवकर लवकर लाईव्ह या, हाय वगैरे पाठवा मित्रांनो. चला या, आले का? ओके, चला या लवकर लवकर लाईव्ह. चला आता या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये आपण सहासष्ट क्रमांकाचं pyq सिरीज बघणार आहे. याच्या अगोदर जे काही मी लेक्चर घेतलेले आहे ते सर्व लेक्चर तुम्ही बघून घ्या. आवाज बिवाज क्लिअर आहे का? ओके, चला येत आहे आवाज वगैरे सांगा. चला तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय माहिती आहे का, तर मागचे जे pyq आहे ते तुम्हाला बघायचंय, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ म्हणजे पुढचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला कळतील. हा व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल बघत असाल तर पूर्ण हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला काही नवीन माहिती मी सांगणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन माहिती मी तुम्हाला सांगत असतो. ठीक आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपली ऑनलाईन बॅच सुद्धा सुरू आहे. ज्यांना बॅच लावायची असेल त्यांना मराठी व्याकरणाची स्वतंत्र बॅच सुद्धा अवेलेबल आहे. चला या मित्रांनो लवकर लवकर लावूया. प्रश्न क्रमांक एक आपण बघूया काय प्रश्न आहे. चला तर प्रश्न क्रमांक एक तुमच्या स्क्रीनवरती आहे, काय बघा. प्रश्न विचारलाय, अमृता होनी गोड नाम तुझे देवा, अधोरेखित शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. म्हणजे तुम्हाला अमृत यासाठी समानार्थी शब्द कोणता आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर अमृतसाठी समानार्थी शब्द कोणता आहे बघा. अमृतसाठी समानार्थी शब्द, अमृतला काय म्हणतात? पियुष म्हणतात, सुधा म्हणतात. मग आपलं उत्तर काय असणार आहे? तर आपलं उत्तर असेल चार क्रमांकाचं उत्तर. सुधा म्हणजे काय होतं? तर अमृत होतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन बघा. योग्य शब्दार्थाच्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. चला लावा जोड्या पटपट. चला बघा, तर या ठिकाणी बघा नदीला काय म्हणतात? तर नदीला तरंगिणी असं म्हणतात, तीन नंबर उत्तर असेल. पर्वताला काय म्हणतात? पर्वताला शैल असं म्हणतात. पाण्याला काय म्हणतात? पाण्याला अंबू असं म्हणतात. आणि पृथ्वी म्हणजे काय? तर क्षमा असेल. आता असा पर्याय कुठे बघा, तीन एक दोन आणि चार. तर तीन एक दोन आणि चार, पर्याय क्रमांक चार मध्ये आपलं उत्तर आहे. चला या लवकर लवकर या, लाईव्ह या. शेअर केलं नसेल तर लिंक शेअर करून टाका पटकन. चला पुढचा आपण प्रश्न बघूया, तीन क्रमांक बघा. सूर्य या अर्थाने पुढीलपैकी कोणता शब्द वापरत नाही? म्हणजे सूर्यासाठी कोणता समानार्थी शब्द नाही असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. चला पटकन सांगा. आता भास्कर म्हणजे पण सूर्य होतं, सुधाकर म्हणजे काय होतं? सुधाकरचा अर्थ होतो चंद्र. काय होतो? चंद्र. म्हणजे हा शब्द वापरत नाही. सविता म्हणजे सूर्य होतंय, रवी म्हणजे सुद्धा काय होतंय? सूर्य होत आहे. चला या लवकर. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. चार क्रमांक काय विचारला आहे? रात्र या शब्दाच्या समानार्थी पर्यायांचा पुढीलपैकी कोणता गट बरोबर आहे? तर रात्रसाठी तुम्हाला पर्याय बघायचे. चला या लवकर. आता काय असणार आहे बघा, रात्रसाठी कोणता शब्द समानार्थी आहे असा प्रश्न विचारला आहे, बरोबर. आता मला सांगा रात्रसाठी समानार्थी शब्द कोणता आहे?
तर प्राची, शशिनी, उषा. शशिनी म्हणजे रात्र होते, शशी म्हणजे शनिनी, हा शनिनी नाही तर शशिनी पाहिजे होतं इथं, म्हणजे रात्र झालं असतं. प्राची म्हणजे पूर्व दिशा होते, त्याच्यामुळे हा पर्याय गेला. उषा म्हणजे सकाळ होते, संध्या म्हणजे सायंकाळ, तमिश्रा आणि उषा म्हणजे सकाळ टाकला आहे. मग रजनी म्हणजे रात्र, निशा म्हणजे रात्र आणि यामिनी म्हणजे काय होते? रात्र. पर्याय क्रमांक तीन बरोबर असेल. ठीक आहे, चौथ्यामध्ये सुद्धा पर्याय बरोबर नाहीये, हे लक्षात ठेवा. इथे प्राची टाकलाय, प्राची म्हणजे काय असणार? तर प्राची म्हणजे पूर्व दिशा, हे लक्षात ठेवा. मगर मिठी या शब्दासाठी समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. मगर मिठी म्हणजे काय? तर मगर मिठी म्हणजे तुम्हाला मगर पाहिलं असेल, मगर मगरी पाहिलं असेल तुम्ही, पाण्यामध्ये असतात मगर, आणि मगरांनी जर का एकदा पकडलं ना जबडा तर तो आयुष्यात सोडत नाही. ठीक आहे, आणि म्हणून मगर मिठी मारणे म्हणजे काय? एकदम घट्ट अशी मिठी मारणे, घट्ट पकड ठेवणे, याला मगर मिठी हा शब्द म्हणतात. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा मगरेची पकड असणे किंवा सावकारे कर्ज असणे किंवा मारामारी करणे किंवा घट्ट पकड असणे, तर जिथं मगर शब्द असेल तो अर्थ नसणार आहे. मगर मिठीचा अर्थ काय होणार आहे? तर या ठिकाणी घट्ट अशी पकड असा आपला अर्थ व्यक्त होताना दिसेल. सहा क्रमांकाचा आपण बघूया रामबाण उपाय, यासाठी समानार्थी शब्द ओळखायचा आहे. आता तुम्ही म्हणताना हा रामबाण उपाय आहे म्हणजे काय? तर रामाचं बाण जेव्हा त्यांनी एकदा बाण साधलं की रामाचं जे बाण होतं ते त्याला जे शंभर टक्के लागायचं, मग त्यानुसार तुम्हाला अर्थ घ्यायचा आहे. रामबाण उपाय म्हणजे काय? तर एकदम सटीक उपाय. सटीक उपाय म्हणजे काय असेल तर अचूक उपाय ज्याला आपण म्हणूया. तर त्यासाठी बा अग्निबाण तर नसणार आहे, युद्धशस्त्र पण असणार आहे, जालिम उपाय आणि प्रतिज्ञा, प्रतिज्ञा पण नसेल, मग उत्तर काय असणार आहे? जालिम उपाय म्हणजे काय? एकदम परफेक्ट उपाय असणार आहे, त्याला रामबाण उपाय असं म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढचा आपण बघूया, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे ती तुम्हाला ओळखायची आहे. तुम्हाला चुकीची जोडी विचारलेली आहे. आता या ठिकाणी बघा, गंज म्हणजे काय? तर लोखंडावर चढणारा गंज असतो, त्याला आपण गंज म्हणतात. गंज म्हणजे एक बाजार सुद्धा असतो आणि गंज म्हणजे काय? तर ढीक किंवा रास पण असेल, आहे ना. मग आता गंजसाठी कोणता शब्द वापरत नाही? कमेंट करत चला, उत्तर देत चला. तर हा गंज जो असेल ना, लोखंडी सळई, हा जो अर्थ असेल हा आपण वापरत नाही गंजसाठी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? चार नंबर. हा प्रश्न एमपीएससी ला विचारलेला होता, एमपीएससीतून हा प्रश्न कॉपी केलेला आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. पियुष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आता मला हे माहिती असायला पाहिजे की पियुष म्हणजे काय. ओके ओके, या या शिवा सर, शिवा शिंदे म्हणताय चार नंबर. चला पटकन उत्तर सांगा. आता पियुष या शब्दासाठी तुम्हाला विरुद्धार्थी शब्द. आता पियुष म्हणजे काय होतं? तर पियुषचा अर्थ होतो अमृत. काय अर्थ होतो? अमृत असा अर्थ होतो. मग अमृताला विरोधार्थी शब्द कोणता असणार आहे? तर विष असणार आहे. काय असणार आहे? विष. चला आलं उत्तर, ओके. पुढचा प्रश्न बघा आठ नऊ क्रमांकाचा. अनुज म्हणजे काय? तर अनुज म्हणजे काय? अनु म्हणजे मागून आणि ज म्हणजे जन्मणारा. ठीक आहे, काय होतं? जन्मणारा. मग मला सांगा अनुज म्हणजे काय? तर मागून जन्मणारा. मागून जन्मणारा म्हणजे काय असतं? लहान भाऊ. मग आता लहान भाऊचा विरोधार्थी शब्द काय असणार आहे? मोठा भाऊ. मग मोठा भाऊसाठी काय वापरणार? अग्रज वापरणार. काय वापरणार? अग्रज. मग उत्तर काय येणार तुमचं? चार नंबर आलं. चला पुढचा प्रश्न आहे दहा क्रमांक. लौकिक या शब्दासाठी विरोधार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. लौकिकचं काय होणार? लौकिकचं काय होणार? शेख सर नमस्कार, नमस्कार, बरेच उशीरा आले, या लवकर लवकर. तर या ठिकाणी नमस्कार नमस्कार. चला सांगा, तर या ठिकाणी काय असणार आहे मला सांगा पटकन.
काय उत्तर असणार आहे तुमचं? ओके, काय उत्तर असेल पटकन सांगा. तीन तीन, शिंदे म्हणताय तीन. अरे लौकिकचं काय होणार? अलौकिक होईल की अलौकिक, अ हा उपसर्ग लागेल. लौकिकचं काय होणार? अलौकिक होणार. चार नंबर उत्तर असेल, चार नंबर उत्तर. चला त्याच्यानंतर अकरा क्रमांक आपण बघूया. गाजर पारखी pyq मध्ये आपण घेतलं होतं. गाजर पारखी म्हणजे काय? तर ज्याला चांगल्याची पारख नसेल किंवा काही पारखच करता येत नसेल, मग ओळखताच येत नसेल तुम्हाला, ठीक आहे, कोणते लेक्चर बघावे कोणते लेक्चर बघू नये याची आपल्याला ओळखच नसेल तर त्याला आपण काय म्हणूया? गाजर पारखी. गाजर पारखी म्हणजे काय असेल तर चांगल्याची पारख नसलेला. उत्तर काय आलं तुमचं? दोन नंबर उत्तर आलं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. मित व्ययी, मितचा अर्थ कमी होतो, मितचा अर्थ काय होतो? कमी. मित म्हणजे काय? कमी. आणि व्यय म्हणजे काय? तर व्ययचा अर्थ होतो खर्च करणारा. काय करणारा? खर्च करणारा. म्हणजे याचा अर्थ काय झाला तर मित म्हणजे कमी खर्च करणारा. मग या ठिकाणी बघा मोजकेच आहार घेणारा त्याला मिताहारी म्हणतात, ठीक आहे. मोजकेच बाजू घेणारा, मोजकाच खर्च करणारा. मग काय उत्तर असेल आपलं? मोजकाच खर्च करणारा. उत्तर क्रमांक काय असणार आहे? तीन नंबर आपलं उत्तर असेल. तेरा क्रमांक बघा, भोजनोत्तर थोडेसे चालावयाचा परिटा परिपाठ म्हणजे काय? जेवण केल्याच्या नंतर आपण थोडंसं चालायला पाहिजे, त्याच्यामुळे अन्न पचन चांगलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा भोजन म्हणजे जेवण केल्याच्या नंतर तुम्ही जे चालताय त्याला काय म्हणतात? शतपावली म्हणतात की काय म्हणतात? सप्तपावली म्हणतात, पाऊलवाट म्हणतात की फिरस्ती म्हणतात? त्याला काय म्हणतात चला सांगा. काय उत्तर असणार आहे? तेरा, तेराचं उत्तर असणार आहे तीन नंबर. तीन नंबर शतपावली म्हणतात, सोपा आहे. चला शत म्हणजे काय तर शंभर पावले आपण चालायला पाहिजे असा तो नियम आहे, ठीक आहे. व्याकरण दृष्ट्या शुद्ध तुम्हाला वाक्य ओळखायचं आहे तर या ठिकाणी व्याकरण दृष्ट्या आपण कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा बघितलं, ठीक आहे. मग या ठिकाणी काय विचार, लताबाईंच्या गायनाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले आहे का? मग या ठिकाणी गायनाने हा शब्द चुकवला आहे, यात गायनाने शब्द चुकलेला आहे. मग गायनाने आपण कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा पाहिलं, हा शब्द बरोबर आहे. मग उत्तर काय असेल तुमचं? तीन नंबर उत्तर. चला आलं, तीन नंबर उत्तर बरोबर आलं. पुढचा आपण प्रश्न बघूया. शुद्ध लेखनाच्या दृष्टीने पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे, तर तुम्हाला फक्त वाचता आलं पाहिजे याच्यामध्ये. चला पटकन सांगा काय उत्तर असेल? पुनर्जन्म, पुनर्जन्म, पुनर्विवाह हे दोन शब्द दिला आहे. तर इथं बघा पुनर पूर्ण विवाह आहे, तो पूर्ण विवाह इथं इथे पाहिजे होता रफार. आणि हा बा पुनर म्हणजे हा पूर्ण जन्म झालाय. कोणता जन्म? पूर्ण जन्म झालाय, ठीक आहे. इथं बा पुनर्विवाह तर हा शब्द बरोबर आहे. आता पुनर्मध्ये हा पुनर्जन्म तर बरोबर आहे, पण ही हा जो उकार असेल ना हा चुकवलाय त्याने, हा असा पाहिजे होता, ठीक आहे. आणि हा पुनर्विवाह हा पूर्ण विवाह केला आणि हा उकार सुद्धा इथे चुकवलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे दोन नंबर. आलं का उत्तर? ओके. राज राज नमस्कार नमस्कार, दोन नंबर, दोन नंबर. चला या पुढचा आपण प्रश्न बघूया. खालीलपैकी शुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता बलिष्ठ आहे की बलिष्ठ आहे? चला पटकन सांगा, बलिष्ठ आहे की बलिष्ठ आहे आणि कोणता शब्द तुम्हाला बरोबर वाटतोय पटकन सांगा. चला बलिष्ठ, बलिष्ठ, ठ आहे की ट आहे? चला ठ आहे की ट आहे पटकन सांगा. तर हा बलिष्ठ नाहीये तर बलिष्ठ आहे, म्हणजे बल आहे ठाई ज्याच्या असा तो कोण आहे? बलिष्ठ कार्यकर्ता, म्हणजे ई प्लस ठ असं लागलेलं असेल, इष्ट लागलं आहे. उत्तर तीन नंबर आहे राव, तीन नंबर, दोन नंबर नाही का? बलिष्ठ नाहीये. मग हा ई पहिला पाहिजे इष्ट, इष्ट मधला बघा एकतर हा ई असाच लागणार, इष्ट लागणार किंवा इष्ठ लागणार. काय लागणार? इष्ठ.
ठीक आहे, मग याच्यापैकी बघा हा इथं रस्वच पाहिजे मला, मग इथं दीर्घ ई आहे तर कॅन्सल होणार. मग आता रस्व तर इथं आहे पण बलिष्ठ झालं इथं, मग बलिष्ठ तो शब्द आहे. ठीक आहे, विशिष्ट असतं आणि बलिष्ठ असतं, येत आहे लक्षात. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द, दुर्दैवी शब्द कसा लिहिला जातो पटकन सांगा. दुर्दैवी शब्द लिहिला कसा जातो, उत्तर पटकन सांगा. कसा लिहिणार तुम्ही दुर्दैवी हा शब्द कसा लिहिणार? दुर्दैवी शब्दाला तुम्ही शुद्ध पद्धतीने कसं लिहिणार? एक दोन तीन चार पटकन सांगा. तीन नंबर म्हणतायत. तर हा बा दुर्दैवी आहे ना, तर हा दु असेल किंवा हा नी असेल तर तुम्हाला उकार किंवा इकार पहिलाच घ्यायचा आहे, पहिली वेलांटी किंवा पहिला उ घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा जिथं जिथं दीर्घ असणार आहे तो तर निघून घेणार आहे, निघून जाणार आहे, कारण हा दूर नावाचा उपसर्ग आहे, हा दूर नावाचा उपसर्ग आहे, लक्षात ठेवा. किंवा नीर असेल तेव्हा हा उपसर्ग असतो आणि उपसर्गातला हा जो ये असेल किंवा उ रस्व लिहायचा असतो. मग हा दू दीर्घ आहे, दीर्घ आहे, कॅन्सल. मग हा बा दूर देवी आहे तर देवी नाही पाहिजे आपल्याला, काय पाहिजे? दैवी पाहिजे, म्हणजे दोन मात्रा आणि मग रफार पाहिजे असं. तर दुर्दैवी हा पर्याय कोणता क्रम बरोबर असणार आहे? तर एक नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे ससे मीरा लावणे याचा अर्थ काय होतो? तर या संदर्भात आपण घेतलं होतं कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण pyq मध्ये घेतलेला आहे. चला पटकन सांगा, ससे मीरा लावणे म्हणजे काय? ते एखाद्याला काय करणे, आपण म्हणतो ना एखाद्याच्या एखाद्याला आपण काहीतरी लावतो, काय लावणार तुम्ही सांगा पटकन. ससे मीरा लावणे, लाईक करून घ्यायचे सर्वांनी, शेअर केले नसेल तर शेअर करून टाका. चला या सांगा उत्तर, ससे मीरा लावणे म्हणजे काय? तर ससे मीरा लावणे एक म्हणते प्रचंड आवाज करणे, धीर मिळवणे, एकसारखा तगा देणे. अरे ससे मीरा लावणे म्हणजे एखाद्याला आपण काय करायचं, तगादा देणे आहे ना, एखाद्याच्या मागेच लागणे, बाबा असं करा तसं करा वगैरे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तीन नंबर. मग जे ज्यांची उत्तरे चुकत आहे तर बघा तुम्हाला नुसतं pyq video बघायचं नाहीये, त्याच्यामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे व्हिडिओ माझे एकदम ऑथेंटिक आहे, तिथे एक सेकंद पण टाइमपास नाहीये. आणि तुमचे जे प्रश्न चुकत आहे तेवढे प्रश्न फक्त तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामुळे जे प्रश्न आता ज्यांनी pyq केलं नसेल त्यांचे हे प्रश्न चुकणार आहेत, आणि जे आता pyq करत नसतील, नव्यानेच कोणीतरी ऍड झालेला असेल आपल्या युट्यूबला, तर त्यांचे प्रश्न हे चुकणार आहेत. त्याच्यामुळे pyq ज्यांनी केलं असेल त्यांचे बरोबर येणार. ते ससेमिरा लावणे म्हणजे काय करणे, तगादा लावणे असा अर्थ व्यक्त होताना दिसेल. पुढचा प्रश्न घ्या आता, साखरेचं खाणार त्याला देव देणार म्हणजे काय? तर पर्याय तुमच्या पुढे आहेत, भाग्यवंताला कशाची उणीव पडत नाही, गोड खाणाऱ्याला देव साखर देतो, भाग्यवंताला भुकेसाठी साखर मिळते आणि मधुमेहाला देव साखर देतो. आता मधुमेहवाल्यांना देव साखर देणार आहे का? नाही देणार. मग आता उत्तर सांगा, शरद सर म्हणताय सी नंबर, सी नंबर. चला, भाग्यवंताला भुकेसाठी साखर मिळते का? उत्तर सांगा पटकन, काय असणार आहे? साखरेचं खाणार त्याला देव देणार, साखरेचं खाणार त्याला देव देणार, काय असेल पटकन सांगा. साखरेचं खाणार त्याला देव देणार म्हणजे काय असेल? तर भाग्यवंत माणसाला कशाची गरज भासत नाही, उणीव पडत नाही म्हणजे काय? तर त्याला साखरेचं खाणार त्याला देव देणार म्हणजे काय? तर जो हळूहळू खाणार त्याला देव सुद्धा काय करतो, मदत करत असतो. ठीक आहे, तुम्ही अभ्यास हळूहळू करा, शंभर टक्के तुम्ही पास होणार. ठीक आहे, पुढील वाक्यप्रकाराचा तुम्हाला अर्थ ओळखायचा आहे, जो वाक्प्रचार आहे त्याचा तुम्हाला अर्थ ओळखायचा आहे.
हाता तोंडाशी गाठ पडणे म्हणजे हा हात आहे आणि हा तोंड आहे, याचं गाठ पडणे म्हणजे काय पडणे? चला पटकन सांगा. हात तोंड एकत्र येणे, यातायात करणे म्हणजे तर हा या प्रवास करणे होणार. जेमतेम खाण्यास मिळणे आणि प्रारंभ करणे, काय उत्तर असेल पटकन सांगा. हाता good morning, good morning Sunil Gautam sir नमस्कार, बऱ्याच दिवसांनी आला तुम्ही, चला या या गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. उत्तर सांगा पटकन, चला काय उत्तर असणार आहे? हाता तोंडाशी गाठ पडणे म्हणजे काय भेटणे आपल्याला? जेवायला भेटणे की असा अर्थ होणार, म्हणजे जेमतेम खाण्यास मिळणे असा अर्थ होणार. पुढचा आपण बघूया, पुढचा प्रश्न बघा, अत्तराचे दिवे जाळणे. आता अत्तराचे दिवे कोण जाळतात? आपल्याला परफ्यूमच भेटत नाही बघा, विदाऊट परफ्यूम मी तुम्हाला शिकवतोय, ठीक आहे, मला परफ्यूमची गरज नाही. मग या ठिकाणी अत्तराचे ते दिवे लावतायत म्हणजे काय करत आहे ते, तर बेसुमार उधळपट्टी करत आहे. आता असतात ना एखाद्या माजेटलेले कार्यकर्ते असतात, बर्थडे साजरा करतात आहे का, मग जायचं डांबरीच्या रस्त्यावरती जायचं मधात, त्याच्यामध्ये मोठा केक लावायचं, त्याच्यामध्ये सगळ्यांनी पाणी बिणी टाकायचं, एक दुसऱ्याला लावायचं आणि मग त्याला काय म्हणतात अत्तराचे दिवे लावणे. म्हणजे तो खाण्यासाठी केक असतो, त्याला आपण रंगवून वाया करतो, याला म्हणतात अत्तराचे दिवे लावणे. म्हणजे काय, पैशाची उधळपट्टी करणे, लग्नात पण करतात असं. चला पुढचा आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य होणे, यासाठी तुम्ही कोणती म्हण <coughs> लागू पडणार हे पटकन सांगा. कुऱ्हाडीच्या दंडा गोतास काळ, गुरुची विद्या गुरुला फळली, खाई त्याला खवखवे आणि आपलेच दात आपलेच ओठ. चला पटकन सांगा काय असणार आहे उत्तर, काय असणार? डी नंबर, डी नंबर का दोन नंबर, दोन नंबर. ओके बघा, एखाद्याच्या डाव त्याच्यावरच उलटणे म्हणजे मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगतो आहे आणि समजा तीच गोष्ट मी करत नसेल तर त्याला काय म्हणणार, एखाद्याच्या डाव त्याच्यावरच उलटणे, उलटणे म्हणजे गुरुची विद्या गुरुलाच फळली असा अर्थ व्यक्त होताना दिसेल. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणजे बघा तुम्ही कुऱ्हाड पाहिली असेल तर कुऱ्हाडीमध्ये अशी कुऱ्हाड असते आणि हा जो दांडा असेल ना, हा दांडा म्हणजे कुणाचा असतो, लाकडाचा असतो. आणि कुऱ्हाड कुणाला कापण्यासाठी वापरली जाते, लाकडांनाच. म्हणजेच काय तर त्यांच्यासाठी तेच त्याला त्याच्या कारणाला कारणीभूत ठरतात, म्हणजे नाशासाठी कारणीभूत ठरतात. म्हणजे समजा लाकडासाठी लाकूडच हा मदत करतो कापण्यासाठी, आहे का, म्हणजे आपलेच लोक आपलं काय करतात, नाश करतात. खाई त्याला खवखवे म्हणजे काय, तर जो वाईट कृत्य करतो आहे त्याच्या मनात ते उघडकीस येईल असं त्याला डाचत असतं, म्हणजे त्याला असं वाटत असतं, आहे का, एखादं काम असतं जो वाईट करत असेल तर त्याला वाटतं की बाबा आपलं उघडकीस येईल वगैरे असं. आपलेच दात आपलेच तोंड, येथा आपण काहीच करू शकत नाही, सगळं आपलंच आहे, त्याला आपण काही बोलू शकत नाही. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. अति तिथे माती या म्हणीचा योग्य अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. अति तिथे माती म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा काय असतो, वाईटच असतो. चला पटकन सांगा, या ठिकाणी पर्याय कोणता आहे बघा, तर थोड्याशा चुकीचा परिणाम वाईटच आहे. नंतर बघा नजर चुकीने वाईट गोष्ट घडतात. नंतर दिला आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच आहे आणि यापैकी कोणताच नाही पर्याय. चला पटकन सांगा कोणता आहे अति तिथे माती काय असणार, अति तिथे मातीचा अर्थ काय असणार? ओके मनोज सर म्हणताय सी. अति तिथे माकी माती काय असणार? अति तिथे माती काय असेल पटकन सांगा. तीन नंबर, तीन नंबर. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा काय असतो? वाईटच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच मिळत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे बघा, पिंडे पिंडे भिन्नमती रिकामी जागा, पुढील पर्यायातून मन पूर्ण करायचंय. पिंडे पिंडे भिन्नमती, सर्वांची सारखीच गती. पुढे दिलंय अति तिथे माती, ठीक आहे, आणि भक्ती भवे पूजिती सरस्वती, आणि पुढे दिलंय तुंडे तुंडे तुडे तुडे सरस्वती. सांगा तुंडे तुंडे सरस्वती म्हणजे काय? उत्तर काय येणार तुमचं? तीन नंबर म्हणतायत कोणी, चार नंबर म्हणतायत. ओके, प्रतीक्षा मॅडम म्हणतायत चार नंबर. ओके, शरद म्हणतायत तीन. उत्तर सांगा की कोणती मन कशी पूर्ण करणार? तर बघा इथे दिलंय पिंडे पिंडे भिन्नमती, बरोबर, आणि तुंडे तुंडे सरस्वती अशी ती म्हण आहे, ती अशी लागू होणार. तुंडे तुंडे म्हणजे काय? प्रत्येक तोंडात काय आहे? सरस्वती. सरस्वती म्हणजे ज्ञान. आणि या ठिकाणी बा पिंडे पिंडे भिन्नमती म्हणजे काय? तर सगळ्यांची मती जी असेल, मत जे आहे, प्रत्येकाचं मत हे भिन्न भिन्न असतंय. पुढचा आपण बघूया पंचवीस क्रमांक शेवटचा आहे, पळसाला पाने तीनच आहेत. तर या म्हणीसाठी तुम्हाला कोणता अर्थ व्यक्त होईल ते तुम्हाला सांगायचं आहे. कुठे गेले तरी तीच परिस्थिती असणे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगळी परिस्थिती असणे, वातावरणानुसार परिस्थिती असणे, कुठेही जा पळसाला पानं तीनच असतात. सांगा पटकन, पळसाला पाने तीनच यासाठी कोणती म्हण लागू होणार? पळसाला पाने तीनच म्हणजे काय? तर सगळीकडे तुम्हाला सारखीच परिस्थिती, यासाठी समानार्थी म्हण कुठली आहे? तर घरोघरी मातीच्या चुली. ठीक आहे, मग कुठेही गेले तरी सारखीच परिस्थिती असणे ही म्हण याच्यामध्ये हा अर्थ जो असेल हा तुम्हाला लागू होताना दिसेल. येत आहे लक्षात? आता बघा पंचवीस प्रश्न आपण घेतलेले आहेत, त्या पंचवीस प्रश्नांपैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. आणि ज्यांना बॅच लावायची असेल तर आपली पोलीस भरतीची बॅच, एम पी एस सीची सगळ्यांसाठी मराठी व्याकरणाची बॅच स्वतंत्र पद्धतीनं आपण सुरू केली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा, हे ॲप डाउनलोड करायचे सुनील सर marathivyakran, आणि आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं. ओके, धन्यवाद धन्यवाद. चला, आणि दर दिवशी अकरा वाजता आपण लाईव्ह असतो, अकरा वाजता सर्वांनी जॉईन करायचं आहे. तुमचे पंचवीस पैकी किती प्रश्न बरोबर येत आहेत ते तुम्ही जरा बघा. ओके, मस्त, धन्यवाद धन्यवाद, छान. आता बघा तुमचे पंचवीस पैकी किती प्रश्न बरोबर येत आहेत त्यानुसार तुमचे जे प्रश्न चुकत असतील त्याच्यावरती तुम्हाला काम करायचंय आणि जे प्रश्न बरोबर येत आहेत त्याच्यावरती तुम्हाला काम करायचं नाहीये. ओम ओम ओके, ओम साईराम ओम साईराम. चला.